जय जिनेंद्र. shri_Padmavati नमः. आता आपल्या मुलांचे परीक्षा प्रारंभ झालेले आहेत, त्यासाठी काही वास्तू टिप्स. आपल्या घरामध्ये पश्चिम आणि नैऋत्यच्या मध्ये एक स्वस्तिक यंत्र स्थापन करा, जिथं पुष्पदंत देवता आहेत, ते विधीचं देवता आहेत, तिथं स्वस्तिक यंत्र स्थापन करून घ्यायचं आहे. जर आपल्या घरामध्ये एखादी बुद्धिबळ असेल तर बुद्धिबळ तिथं ठेवू शकता, पुस्तक ठेवू शकता. आणि ज्या दिवशी आपली मुलं परीक्षेला जातील त्या दिवशी सर्वप्रथम त्यांना उत्तरेकडे तोंड करून उभा करा. त्यानंतर त्यांच्याकडून सरस्वती देवीचे नऊ वेळा सत्तावीस वेळा नामस्मरण करून घ्या. त्याचबरोबर श्री भक्तांबर स्तोत्रमधील सहा नंबरच्या श्लोकचं पठण करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या कपाळावरती अंगठ्याने केशर तिलक करून घ्यायचं आहे, कारण की अंगठा हा विजयाचं प्रतीक आहे. त्यांना विजयाची प्राप्ती होऊ दे यासाठी केशर तिलक करायचं आहे आणि त्यांना दही व साखर खायला द्यायचं आहे. करून पहा. श्री सरस्वती देवी नमः. shri_Padmavati देवी नमः.